एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धी एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धी।
नमस्कार मंडळी, आपल्या कोकणवासियांचा सर्वात आवडता आणि सगळ्यात उत्साहाचा गणेशोत्सव अगदी जवळ आलेला आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या गणेश मूर्ती बनवण्याचं काम वेगवेगळ्या गणेश कार्यशाळांमध्ये सुरू आहे. आत्ता आपण आलो आहोत पेणमध्ये आणि पेणमधल्या गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये काय परिस्थिती आपण दाखवणार. आपण या ठिकाणी बघतोय वेगवेगळ्या गणेश मूर्ती या ठिकाणी बघतोय, वेगवेगळ्या आकाराच्या, म्हणजे साधारण अर्ध्या फुटापासून ते सहा ते सात फुटापर्यंतच्या गणेश मूर्ती या ठिकाणी बनवल्या जात आहेत. त्यांचं वेगवेगळं पद्धतीनं रंगकाम केलं जात आहे. खरं तर पेणच्या गणेश मूर्तींची ओळख जी आहे ती संपूर्ण जगभरात आहे. जगभरातल्या अनेक देशांमध्ये भारतीय लोक स्थायिक झालेले आहेत आणि ते तिथं देखील मोठ्या उत्साहात आपला गणेशोत्सव साजरा करतात. आणि या गणेश उत्सवासाठी लागणाऱ्या ज्या मूर्ती आहेत या मूर्ती ते या भारतातून मागवतात आणि भारतातून पेणमधल्या ज्या गणेश मूर्ती आहेत त्या गणेश मूर्ती सा यांना फार मोठी मागणी असते. कारण पेणच्या गणेश मूर्तींचं वैशिष्ट्य आहे वेगवेगळ्या पद्धतीचं जे रंगकाम आहे, त्यांची आखणी आहे, खास करून डोळ्यांची, आणि त्यामुळे इथल्या ज्या मूर्ती असतात त्या खूप अशा जिवंत वाटत असतात. आणि गेली दीडशे वर्ष पेण शहर आणि परिसरामध्ये हा गणेश मूर्ती व्यवसायाचा व्यवसाय जो आहे तो सुरू आहे आणि या गणेश मूर्ती व्यवसायाला दिवसेंदिवस एक मोठं स्वरूप प्राप्त होत आहे. आत्ता आपण या ज्या गणेश मूर्ती इथं बघतोय तर या मूर्तींमध्ये खास कापडाची सजावट केली आहे, त्यांना कपडे परिधान केलेले आहेत, फेटे बांधण्यात आलेले आहेत आणि या फेट्यांचा जो गणेशोत्सव, फेट्यांचे जे गणपती आहेत, फेटे बांधलेले असतील किंवा वस्त्र परिधान केलेले गणपती असतील, त्यांना यंदा मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मागील काही वर्षापासून अशा पद्धतीने दागिने चढवलेले जे गणपती आहेत त्यांना मागणी आहे. जे मूर्तिकार आहेत ते ग्राहकांच्या किंवा भक्तांच्या मागणीनुसार इथून गणपतीची गणपती जे आहेत ते भक्तांना पुरवत असतात. केवळ परदेशात नाही तर महाराष्ट्राच्या अनेक भागातून भागातून इथल्या गणपतींना मागणी आहे. आणि पेणच्या गणेशोत्सवाचं आणखी गणेश मूर्तींचं आणखी वैशिष्ट्य आहे की इथली जी आखणी आहे गणेश मूर्तींची ती सगळी ग्राहकांना पसंत पडत असते. या संपूर्ण परिस्थितीबद्दल सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत, आपण पेणच्या दीपक कला केंद्रामध्ये आलो आहोत आणि त्यांचे जे मालक आहेत निलेश समेळ आपल्यासोबत आहेत. नमस्कार निलेशजी, यंदा गणपतीची मागणी जी आहे, काय नवीन ट्रेंड आहे?
नमस्कार. अ, यावर्षी तुम्ही नवीन ट्रेंड बघितलात तर तुम्ही आत्ताच जर फिरले असाल तर तुम्हाला बघायला मिळेल असे कपड्याचे गणपती, डायमंडवर केलेले गणपती. ह्या गणपतींना आज खूप मागणी आहे. ग्राहकांना आज ते क- कपड्याचे गणपती इतके फेटे तुम्ही जे बघितले असेल फर, आज आर्टिफिशियल जी फुलं लावलेली आहेत, ह्या मूर्त्यांना खूप आज मागणी आहे मार्केटमध्ये.
परदेशात गणपती आपल्याकडून मोठ्या प्रमाणात जातात. साधारण जून जुलैपासूनच गणपती आपण परदेशात पाठवत असतो. यंदा साधारण कुठं कुठं गणपती गेलेले आहेत परदेशात आणि कशा पद्धतीचं ट्रेंड आहे?
अ, दरवर्षी आपण एक्सपोर्ट करत असतो मूर्ती. ह्या वर्षी आपण देखील थायलंडला वगैरे गेले, यू एसला गेलेले आहेत, लंडनला देखील मूर्त्या पाठवलेल्या आहेत. तिथे देखील ग्राहकांची मागणी आज वाढली आहे. तिथे देखील हे ट्रेंड जास्त चाललेलं आहे कपड्यांचं, डायमंडचं. तिथे देखील ह्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे.
यंदा भारतातून कुठल्या पद्धतीने मागणी आहे आणि कशा पद्धतीने मागणी आहे, कुठल्या कुठल्या राज्यातून आणि कशी मागणी आहे?
अ, आपण भारतामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे वगैरे, इथे गुजरातमध्ये जातात, अ, इकडे तुमचं नागपूरला वगैरे आहे, तुमचं इंदोरला आहे, तिथे देखील आज मूर्त्यांना खूप प्रमाणात मागणी आहे. तर ह्या वर्षी एक नवीन ट्रेंड असा आलेला, आणखीन एक रामलल्ला, जे आज अयोध्येमध्ये मंदिर झाले त्यामध्ये एक रामलल्लाची मूर्ती देखील तुम्ही आज बघितली असेल आपल्या कारखान्यामध्ये तयार आहे, त्याला देखील खूप मागणी आहे.
पेणच्या गणपतीला यावर्षी एक विशेष महत्त्व आलेलं आहे, कारण पेणच्या गणपतींना भौगोलिक मानांकन प्राप्त झालेलं एक स्वतंत्र ओळख निर्माण झालेली आहे. गेली अनेक वर्ष हा प्रयत्न सुरू होता, परंतु यंदा त्याला यश आलेलं आहे. निलेशजी, काय सांगाल या संपूर्ण या जी आय मानांकन जे मिळालं आहे त्याचा नेमका काय फायदा होणार, जरा सविस्तर सांगा आपल्या भक्तांना.
अ, जी आय मानांकन मिळाले याबद्दल आमच्या कारखाना कारखानदारांमध्ये आज अ, एक आनंदाचं वातावरण आहे. त्यासाठी आमचे अ, गणपती मंडळाचे जे अध्यक्ष आहेत श्रीकांत देवधर यांनी त्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. आणि एक मिरगे सर म्हणून आहेत, त्यांनी ह्यासाठी एक, आणि आपले जिल्हा उद्योग केंद्राचे जे एक, हे जे जे हे आहेत आपले हरल्या साहेब, त्यांनी देखील या पेणच्या गणपतींना एक जी आय मिळण्यासाठी एक खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या प्रयत्नांना आज यश मिळून आपल्याला जी आय मानांकन मिळालेलं आहे. ह्याचा उपयोग असा होणार आहे की आपला पेणचा गणपती त्याच्यावर एक लोगो लागला जाईल, जेणेकरून ग्राहकांना तो समजला हा पेणचाच गणपती आहे, ह्याची एक ओळख निर्माण होईल.
नक्कीच आपण पाहतोय पेणच्या गणपतींना एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे इथल्या गणेश मूर्तींची मागणी निश्चितच वाढणार आहे. इथल्या भाविकांच्या समाधानासाठी, त्याचबरोबर इथल्या जे गणेश मूर्तिकार आहेत त्यांच्यामध्ये देखील आता या या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या भौगोलिक मानांकनामुळे पेणच्या गणेश मूर्ती कला क्षेत्रामध्ये एक मानाचा तुरा खोवण्यात आलेला आहे. प्रफुल्ल पवार, Kokan manthan, पेण.